जोडेमारो आंदोलन करत असताना माकप कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झाली झटापट. माकपकडून SOLAPUR जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू असताना घडला प्रकार. यावेळी आंदोलकांनी अमित शाह यांचे पोस्टर्स फाडून व्यक्त केला निषेध. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अमित शाह यांची केंद्रीय मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे.
होती. देशाचे गृहमंत्री म्हणतात आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल, असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा आणि तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता गप्प बसणार नाही.